यापुढे केवळ आणि केवळ सूर्यकुमार यादव यांच्यासाठी क्रिकेट रसिक राखून ठेवतील टा आणि आता आपल्या समोर येत आहेत कर्णधार रोहितजी शर्मा <laughs> सगळ्यांना मोठा नमस्कार माझा <laughs> सीएम सर थँक यू व्हेरी मच आम्हाला इकडे इन्व्हाइट करायला बर वाटलं सगळ्यांना बघून सीएम साहेबांनी आत्ताच सांगितलं मला की असा कार्यक्रम इकडे झाला नाहीये कधी आणि असं बघून आम्हाला पण भरपूर आनंद झाला की असं कार्यक्रम आमच्यासाठी इकडे ठेवलंय आणि सगळ्यांना जसं मी सांगितलं की सगळ्यांना बघून इकडे आम्हाला भरपूर आनंद झालाय काल जे आम्ही बघितलं मुंबईमध्ये ते एक सर्वांसाठी स्वप्न आहे आमच्यासाठी पण एक मोठं स्वप्न होतं की वर्ल्ड कप इंडियामध्ये आणायचं आहे आम्हाला अकरा वर्ष आम्ही थांबलो थांबलेलो या वर्ल्ड कप साठी टू थाउजंड थर्टीन मध्ये आम्ही लास्ट आय सी सी चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकलेलो आणि मी फक्त सगळ्यांचं भरपूर आभारी आहे टीम टीम मेट्स कारण की हे माझ्यामुळे कि नाही ना, सूर्य किंवा दुबे किंवा जयस्वालमुळे नाही झालं हे सगळ्यां प्लेअरमुळे झालंय त्याच्यासाठी आणि लकी पण आहे कारण की जे टीम मला भेटलेलं ते सॉलिड प्लेयर्स होते सगळे सगळ्यांनी जेव्हा टीमला कोणाला तरी हात वर करायचं होतं डिफरंट डिफरंट मॅचेस मध्ये हात वर केला आणि आपल्याला जिंक जिंकवलंय जिंक सूर्यानी आता सांगितलं की त्याच्या हातात बॉल बसला बर झालं ते बरे बसला नाहीतर पुढे त्याला मी बसवलं असत थँक्यू एव्हरी वन थँक यू मुंबई जय हिंद जय महाराष्ट्र यू धन्यवाद आता सभागृहातील चौकारांनी षटकरांचा